उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या विद्यमाने बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच वितरण. उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या विद्यमाने बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या उपस्थितीत अनेक बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घेतला. या उपक्रमाचा उद्देश बांधकाम कामगारांना आवश्यक असलेल्या वस्तूंचा पुरवठा करणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत करणे हा आहे. यावेळी उपस्थित असलेल्या कामगारांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की या योजनेमुळे आम्हाला आमच्या दैनंदिन गरजांसाठी आवश्यक वस्तू मिळाल्या आहेत, ज्यामुळे आमचे जीवन अधिक सुलभ झाले आहे. कार्यक्रमाने बांधकाम कामगारांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यास मदत केली जाईल आणि अशी उपक्रमांचे आयोजन भविष्यातही चालू राहील अशी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे नोंदणीकृत कामगार आहेत त्यांना गृहोपयोगी आज या ठिकाणी वस्तू वाटप केलेला आहे. आज गेल्या अनेक दिवसापासून हा प्रोग्राम थांबला होता. जवळजवळ 300 कामगारांनी, लाभार्थी कामगारांनी घेतलेला आहे. ज्यांना आज सांगितले जास्तीत जास्त लोकांनी याची नोंदणी करा, जेणेकरून हा जे कामगारांच्या मुलांचा असेल किंवा त्यांचा स्वतःचा असेल किंवा गृहोपयोगी वस्तू असेल किंवा प्रोटेक्शन किट असेल, अशा अनेक लाभार्थी त्यांच्यासाठी वस्तू या कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून देण्यात येतं. तर नोंदणीकृत होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्यांना सांगितलं आहे व जास्तीत जास्त कामगारांनी नोंदणी करून हा महाराष्ट्र शासनाने आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अनेक लाभार्थी योजना शासनाच्या आल्या, त्याचा लाभ घ्यावा असं आज आम्ही या ठिकाणी सांगितलं.